पेठ गावातील महिलांचे एक संकल्प. चिखली इथून 8 किलोमीटर अंतरावर असलेले पेठ गावात बुद्धपुत्र भंते यांना भोजनदान. सविस्तर असे की पेठ येथे करण्यात आले बुद्धपुत्र भंते यांना भोजनदान. चिखली येथून 8 किलोमीटर अंतरावर असलेले पेठ या गावात श्रामणेर बुद्ध विहारावर असलेले भंतेंना भोजनदानाचा एक छोटासा संकल्प पेठ येथील महिला मंडळीने केला आणि तसेच पेठ या गावात प्रथम भंते दीपकर आणि भंते राजरत्न आणि त्यांचे शिष्य यांना भोजनाकरिता आमंत्रित केले. तसेच भोजन झाल्यानंतर भंते यांनी प्रवचन करून पेठ येथील उपासक आणि उपासिका यांना मार्गदर्शन केले. या भोजनदान कार्यक्रम पंचशील महिला मंडळ यांनी आयोजित केला होता. तसेच या भोजनदानाकरिता सौ इंदुबाई गवई, जिजाबाई गवई, सौ सुरेखा साळवे, सौ लताबाई रिंढे, कलाबाई रिंढे, सौ नंदाबाई गवई, सौ लक्ष्मी जाधव, सौ वनिता काळे, सौ रेखा जाधव, सौ शीला बोर्डे, सौ अरुणा राजगुरू, सौ अंजली गवई, सौ प्रमिला गवई, सौ प्रिया मगर, सौ उषा गवई, बलाबाई बोर्डे, सौ छाया गवई, सौ किरण रिंढे, सौ उषा जाधव तसेच संपूर्ण महिला मंडळाने आयोजन केले होते. तसेच शिवाजी गवई, दिलीप गवई, सुभाष चव्हाण, आत्माराम गवई, मधुकर वाकोडे, रवी मगर, सचिन गवई, पंकज राजगुरू, अभिमान जाधव, महेश रिंढे, स्वप्नील रिंढे, मिलिंद काळे आणि तसेच इतर मंडळींनी सहकार्य केले आहे. बातमी संकलन पत्रकार रवी मगर, पेठ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.